अरे गल्लोगल्लीत चांगदेव इथं डरकाळ्या फोडतोय. गल्लोगल्लीत म्हणजे युवा कार्यकर्ते म्हणून जे काहीच काम करत नाहीयेत सर्वसामान्य माणसाचं, पण आम्हाला पुढारी म्हणा अशा ज्या वृत्तीची जे आहेत ते की गल्लोगल्ली चांगदेव इथं डरकाळ्या फोडतोय आणि संसदेतला मुंबाजी हात त्याला जोडतोय. अरे रखुमाई रडते इथं वळून जरा बघ. रखुमाई म्हणजे लोकशाही. अरे लोकशाही रडते इथं वळून जरा बघ आणि मृत्यू घेऊन तळ हातावर आमच्यासारखं जग, मगच कळेल तुला विठ्ठला इथं काय चाललंय जगात. अरे फास घ्यायला कासरा सुद्धा का घ्यावा लागतो दोघात.
संपूर्ण देशात सध्या लोकशाहीच्या या उत्सवाची सुरुवात आहे. सगळीकडे निवडणुकीची धामधूम सुरू आहे. पण तुम्हाला एक माहित आहे का, सगळीकडे प्रचार सभा सुरू असतात. निवडणुका म्हटलं की हे सगळं सुरू होतं. जाहीर सभा असतात, पेपरमधून बातम्या येतात, टीव्ही मधून बातम्या दिसतात, परंतु अख्खा पेपर जे काय करत नाही ते एक व्यंगचित्र, एक छोटी चारोळी, एक छोटी कविता करते. आणि म्हणूनच या लोकशाहीला समृद्ध करण्यामध्ये जसा उद्बोधकांचा किंवा उपदेशकर्त्यांचा जसा समावेश आहे तसाच तो तमाशा, नाट्य, कला, चित्रकला यांचा सुद्धा समावेश आहे. आणि मग अशा वेळी या निवडणुकांमध्ये राजकारणापासून वेगळे राहिलेल्या कवींना काय वाटतं, चित्रकला करणाऱ्यांना काय वाटतं, लोकांना काय वाटतं हे जाणून घेणं सगळ्यात महत्त्वाचं ठरेल. माझ्याबरोबर आहेत सुपे परगण्यातले रानकवी हनुमंत चांदगुडे आणि मी आहे मेरू मंदिर, जे हा माझ्या पाठीमागचा भाग बघताय तो बारामती तालुक्यातल्या सुप्याच्या परिसरातला भाग आहे की जो पूर्णपणे दुष्काळी आहे. बारमाही दुष्काळ असतो असं म्हणायला हरकत नाही. अगदी पावसाळा सोडला तर कंटिन्यू या ठिकाणी हे असं दिसणारे चित्र सगळं सतत असं चित्र असतं. हनुमंतरावजी, मला एक तुमच्याकडून जाणून घ्यायचंय की आजची व्यवस्था जी आहे, ही जी आजची व्यवस्था आहे त्या व्यवस्थेबद्दल तुमचं काय मत आहे?
व्यवस्था याच्यामध्येच व्यवस्थित जी असते ना त्याला व्यवस्था म्हणतात.
बर,
आमचं अस्ताव्यस्त जगणं झालंय. याला व्यवस्था नक्की म्हणायची का, हा इथूनच प्रश्न आहे खरं तर. कारण म्हणजे स्वातंत्र्यानंतर किंवा आपल्या महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर एकोणीसशे साठ नंतर या जे सगळ्या प्रक्रियेमधून विकासाच्या नावाखाली जे जे काही आपण ऐकतो भाषणांमधून आणि घोषणांमधून, तर हे आमच्या वाट्याला कधी आलंच नाही आहे. म्हणजे आजोबांची पिढी गेली, वडिलांची गेली, आमची गेली, आता चौथी पिढी पुन्हा आहे. हे सगळे इथले पाण्याच्या आणि आपल्या वाट्याला कधीतरी सुख येईल, आपल्या वाट्याला आपल्या वाट्याचं पाणी कधीतरी येईल, या सगळ्या विवंचनेमध्ये हे सगळे आहेत. म्हणजे इथल्या व्यवस्थेनं व्यवस्थित पद्धतीनं माणूस म्हणून आम्हाला कधी वागवलंच नाहीये.
बरोबर आहे.
म्हणजे
या ह्या व्यवस्थेवर तुमची काय कविता काय आहे आज?
नाही तर या व्यवस्थेवरती म्हणण्यापेक्षा आहे ना, आता बऱ्याच लोकांना असं वाटतं की हा इथल्या व्यवस्थेवरती बोलतोय. हे पहिलं समजून घेतलं पाहिजे की मी कुणाच्या विरोधात लिहित नाहीये, आमचं वास्तव मांडतोय.
आमचं वास्तव काय आहे? आता या पाठीमागच्या सगळ्या परिसरामधून तुमच्या कॅमेऱ्यातून दिसेल, माणूस खोटा बोलेल, कॅमेरा खोटा बोलणार नाहीये. आणि हेच जगणं आमचं आहे. ते मी एका कवितेत असं लिहिलं होतं की रान माती वान झाली, जगणं झालंय गुडूप. रान माती वान झाली, जगणं झालंय गुडूप, आणि हिरव्यागार संसाराचं वठून गेलंय झुडूप. अरे कुरूप झालंय काळजाला, हातावर गट्टा आहे. अरे कुरूप झालंय काळजाला, हातावर गट्टा आहे. आणि पावसाचं येणं म्हणजे लावलेला सट्टा आहे. सात बारा रडतोय आता, विहिरी सुद्धा आटल्या आहेत. सात बारा रडतोय आता, विहिरी सुद्धा आटल्या आहेत. आणि बाटूक झालंय लेकरांचं, वाडी त्यांच्या खुटल्या आहेत. अरे गोठून गेल्या रक्तासवे ढिसूळ झाली थाडं. अरे गोठून गेल्या रक्तासवे ढिसूळ झाली थाडं. आणि रोज नवा पेच असतो तरी आमच्या पुढं. फाटकी कापड पोराला जुनंच पुस्तक पोरीला. फाटकी कापड पोराला जुनंच पुस्तक पोरीला. राब राबून सुद्धा आमचा घाम जातोय चोरीला. राब राबून सुद्धा आमचा घाम जातोय चोरीला. आता व्यवस्था म्हणजे नक्की काय, ते व्यवस्थेनं आमचा घाम कोण चोरतंय याचं उत्तर शोधावं, बरोबर तुमच्या प्रश्नातलं उत्तर तिथे सापडेल.
खरं तर कवी झाले किंवा चित्रकलेचे व्यंगचित्रकार झाले किंवा इतर यांच्या सांगण्यातून खूप काही कळतं. खरं तर ही तुमची कविता ही व्यवस्थेवरची कविता आहे, पण आज निवडणुका कशासाठी पाहिजेत तर व्यवस्था सुधारी सुधारण्यासाठी किंवा एक सुव्यवस्थित प्रशासनासाठी. खरंच महाराष्ट्रच नाही, देशातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये, गावामध्ये जर तिथले सरकारी अधिकारी चांगले असतील तर सरकार चांगलं म्हणतात लोक.
हो.
पण अशी व्यवस्था आहे का हो? आणि तशी व्यवस्थेची तुमच्याकडे तुमचं सांगणं काय त्याविषयी?
नाही, अशी व्यवस्था मला तरी दिसत नाहीये.
बरं.
कारण एक सर्वसामान्य म्हणून सर्वसामान्य म्हटलं ना की उपेक्षित आणि वंचित हे त्याला जोडूनच येतं. आता इथं जगण्यासाठी हातातोंडाचा संघर्ष म्हणजे भाकरीचा, हाताचा, तोंडाचा कष्टाचा संघर्ष इथं आहे. आमच्या कष्टाचं मूल जर आमच्या खिशात उगवत नसेल आणि जर समजा इथल्या व्यवस्थेकडे आमच्याच जमिनीच्या बद्दलचे काही कागदपत्र असतील किंवा इतर कोणतं काही असेल, तिथं गेल्याच्या नंतर कागदोपत्री शासनाने लावलेल्या नियमांप्रमाणे तिथं वागणूक मिळते का? तर माझ्यासह तुमच्या सर्वांसहच एकूणच सगळ्यांना हे वाटेल की ते जे आहे ना लिहिलेलं तिथे कुठेतरी, हे फक्त एक जाहिरातीचा भाग आहे की आम्ही कसे सुरळीत पद्धतीने हे काम करतोय, पण ते तसं होतच नाहीये. प्रत्येकाला अडचण निर्माण करणारी तीच व्यवस्था आहे की काय, हा एक इथला भाग आहे. आणि या सगळ्या जगण्यामुळं हे सगळं विस्कळीत होत चाललंय. माणूस आणि इथली राजकीय एक जी फळी आहे ती फळी, इथली शासकीय फळी आणि माणूस, या ज्या दोन फळ्या आहेत वर्षा, त्याच्या खाली माणूस दबत चाललाय. माणसाला माणूस म्हणून किंमतच नाहीये. मी तर सहज म्हणेल की हा लोकशाहीचा उत्सव ही आमच्या बोटाला लागलेली शाई असते ना, ती बोटाला लागते की आमच्या तोंडाला काळं लागतं हेच कळत नाहीये. आम्ही मतदान केल्याच्या नंतर पुन्हा पावणे पाच वर्ष आमच्याकडे कोणी फिरकत नाहीये.
त्याला व्यवस्था कशी म्हणणार? म्हणजे खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत की एका प्रश्नासाठी म्हणून आमच्या तीन पिढ्या गेल्या आहेत. तो प्रश्न आहे पाणी. पण आमच्या वाट्याचं पाणी नाहीये का राखीव? आहे ना पाणी, पण आम्हाला मिळतं का? अजिबात मिळत नाहीये.
मग याच्यावरती कवी काय म्हणतो?
कवी काय, कवीची हीच तर आमची मुंबई आहे. म्हणजे बऱ्याचदा बोलता पण येत नाहीये की भेगाळल्या भुईतला धूळ वाफी रंग, उधळली जिंदगानी फुपाट्याच्या संग. कवी हेच सांगेल, वाट्याचं पाणी पण आम्हाला म्हणजे चाड्यातून बोळू कसा वटीतला जीव, भोतलेल्या फारोळ्याला वसनाचं व्याव. आम्हाला त्या भोतलेल्या फारोळ्याला सुद्धा वसनाचं व्याव. ही आमच्या मनातला फारोळ आहे. आम्हाला असं वाटतं की सदंत यावी. आज आम्हाला असं वाटतं की आमच्या जनावरांना पाणी नाहीये प्यायला, आमच्या वस्तीवरती बरं आम्हाला आमच्या वाट्याचं पाणी पण येत नाहीये. शासन सांगतंय की टँकर सुरू केलेत, टँकर पण आमच्या वस्तीवरती किंवा वाड्या वस्त्यांवरती अजून पोहोचलेले नाहीयेत. जनावर विकायची वेळ आली आहे.
दुष्काळ तुमच्या कवितेतून कसा मांडाल?
आता दुष्काळ हा भयंकरच. म्हणजे मी एका कवितेमध्ये असं लिहिलं होतं, आत्ताच्या छोट्या छोट्या अपेक्षा आहेत, आम्ही राजकीय मंडळींसारखी मोठी स्वप्न पाहणारी माणसं नाही आहेत. जगण्याचा संघर्ष आमचा कुठेतरी कमी झाला पाहिजे. मी एका कवितेत असं लिहिलं होतं की मुके झाले गोठे सारे, मुक्या झाल्या दावणी. आज अक्षरशः दुधाचे रेट पडले आहेत, चारा नाहीये, बागायती भागातून ऊस किंवा वाडं विकत घ्यावं लागतं आणि या भागामध्ये कुठेही चारा नाहीये. की मुके झाले गोठे सारे, मुक्या झाल्या दावणी, मुक्या जित्राबांच्यासाठी सुरू करा छावणी. यंदा पावसाने असं घेतलं आढ येड, जगायचं कसं पेच शेतकऱ्या पुढं. हे हे जे पेच आहेत ना, हे पेच कुठंतरी सुटले पाहिजेत. आम्हाला एकच म्हणजे तुम्ही कितीही मोठे व्हा, कितीही मोठे व्हा, पण दुसऱ्यांच्या झोपड्यांवरती शेकरण्यापुरतं पाचट तरी आम्हाला आमच्या रानात उगवू द्या, एवढं तरी द्या ना. ते कवितेच्या माध्यमातून पूर्ण कविता हे करण्यापेक्षा मला ते मुख्य आहे ना, इथल्या व्यवस्थेला पोचवण्या इतकं जर झालं तर मग मला असं वाटतं की आपल्या लेखनाचं काहीतरी सार्थक होत आहे.
खरंय. बऱ्याचदा असं होतं की कवी जे सांगतो ते जे मांडतो ते जे न देखे रवी ते देखे कवी असं म्हणतात. इथली सगळी परिस्थिती अशीच आहे, वर्षानुवर्षाची तुमची अशीच आहे. ह्या दुष्काळावरती कारभारी, गाव कारभारी असतील किंवा सरकार असेल, काय करतं किंवा त्याच्याकडे तुम्ही कसं म्हणजे इतकी वर्ष तुम्ही बघत आलात, तुमच्या मनात काय भावना होत्या कवितेच्या माध्यमातून?
नाही, मला एकच वाटतं की हे बघा, एक मतदार म्हणून किंवा सर्वसामान्य माणूस म्हणून आम्ही मतदानाचा हक्क बजावतो. आमच्याकडे जो पर्याय असतो त्यातला आमच्या मनाला जो चांगला वाटतो त्याला आपण मतदान करतोय, चांगला म्हणून देतोय. पण दिल्याच्या नंतर तो चांगलं वागायचं की नाही हे आमच्या हातात नाही आहे, ते त्याच्या हातात आहे. आणि मग तो एकदा गेला की गायब होतो. आणि आपल्या इकडे वारी असते ना, वारी, दरवर्षी वारी येते.
बरोबर आहे, वारी.
त्या वारीला जर समजा माझ्या मनात आलं की वारीला जायचं तर मी जातो. आपण एखाद्या वेळी आहे ना पेरण्याच उरकल्या नाही आहेत, पाऊसच झाला नाहीये, तर आम्ही धुळवापेवरती पेरणी करतो आणि वारीला जातो. पण अनेकदा इच्छा असूनही जाता येत नाहीये. आमची अवस्था नेमकी या राजकीय व्यवस्थेनं तशी करून ठेवली आहे, यांच्यापर्यंत आमचं गाऱ्हाणं पोहोचत नाहीये. त्याचं कारण काय आहे की नेता, पुढारी आणि मतदार. पुढाऱ्यांना आणि नेत्यांना मतदार दिसतो निवडणुकीपुरता. आमची ज्यावेळी कामं असतात ना त्यावेळी आमची ज्यावेळी कामं असतात त्यावेळी आम्ही सांगतो ती पुढाऱ्यांना, आम्ही पुढाऱ्यांना सांगतो आणि ती पुढाऱ्यांच्या माध्यमातून नेत्यापर्यंत आमच्या म्हणणंच पोहोचत नाहीये. ही जी मध्ये फळी आहे ना, या फळीवरती मी म्हणजे एक प्रतिमा प्रतिकांची कविता आहे. ते प्रतिमा प्रतीक म्हणजे आम्ही नेत्यांपर्यंत आमचं गाऱ्हाणं जात नाही तर आम्ही कुणाला पोहोचवणार. जसं की पंढरपूरला गेल्यावर मंदिरात जाऊन विठ्ठलाचं दर्शन होत नाही पण कळसाचं. त्याच पद्धतीनं मी एक कविता लिहिली होती विठ्ठला नावाची. त्याच्यामध्ये हेच आहे सगळं जगणं, फक्त प्रतिमा प्रतीक आहेत. मी असं लिहिलं होतं की विठ्ठला पायरी खालचा चोखोबा आता वर यायला हवा, विठ्ठला पायरी खालचा चोखोबा आता वर यायला हवा आणि नामदेवाला पुन्हा एकदा मंदिरात घ्यायला हवा. अरे तुकोबाचं विमान इथल्या मंत्र्यांसाठी पाठव आणि जनाईच्या गोवऱ्यांनी बंगले त्यांचे पेटव. अरे तुकोबाचं विमान इथल्या मंत्र्यांसाठी पाठव आणि जनाईच्या गोवऱ्यांनी बंगले त्यांचे पेटव. अरे उरतील काही यातून त्यांना समाधीत गाड आणि ज्ञानोबाच्या भावंडांना वर तेवढं काढ. अरे गल्लो गल्लीत चांगदेव इथं डरकाळ्या फोडतोय. गल्लो गल्लीत म्हणजे युवा कार्यकर्ते म्हणून जे काहीच काम करत नाहीयेत सर्वसामान्य माणसाचं, पण आम्हाला पुढारी म्हणा अशा ज्या वृत्तीची जे आहेत ते की गल्लो गल्लीत चांगदेव इथं डरकाळ्या फोडतोय आणि संसदेतला मंबाजी हात त्याला जोडतोय. अरे रखुमाई रडते इथं वळून जरा बघ. रखुमाई म्हणजे लोकशाही. अरे लोकशाही रडते इथं वळून जरा बघ आणि मृत्यू घेऊन तळ हातावर आमच्यासारखं जग, मगच कळेल तुला विठ्ठला इथं काय चाललंय जगात.
वा
अरे फास घ्यायला कासरा सुद्धा का घ्यावा लागतो दोघात, फास घ्यायला कासरा सुद्धा का घ्यावा लागतो दोघात.
वा मला वाटतं यवतमाळच्या ठिकाणी बाप लेकांनी एकाच फा म्हणजे फासामध्ये फास घेतला, त्यावेळी ही कविता केली होती का?
हो हो अगदी अगदी काही वर्षांपूर्वी. पण हे झालं यवतमाळचं. अनेक जण म्हणतात विदर्भ मराठवाड्यामध्ये ही परिस्थिती, आता हे तुमच्या माझ्या बांधापर्यंत शेतापर्यंत हे लोन पोचलंय.
अगदी जवळ आले
जे आत्महत्येची किमान दिवसातून एखादी बातमी कुठेतरी आपल्याला ऐकायला वाचायला परिसरामध्ये किंवा आपल्या अगदी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा कोणत्या ना कोणत्या कारणानं माणसं हातबल होत आहेत.
पाहायला मिळते.
ती हातबल होऊ नयेत एवढीच या लोकशाहीच्या उत्सवातून कुठेतरी सकारात्मकता यावी ही अपेक्षा आहे.
खरं तर एकोणीसशे त्र्याऐंशी साली साहेबराव करपे आणि त्यांच्या पत्नी मालती यांनी आत्महत्या केली आणि त्यांची आत्महत्या ही सामूहिक आत्महत्या होती. महाराष्ट्रातली पहिली, देशातली पहिली आत्महत्या होती. द दोघं नवरा बायको आणि त्यांची चारी मुलं अशी एकाच दिवशी दत्तधाम या कुष्ठधा कुष्ठधामामध्ये त्यांनी केलेली आत्महत्या महाराष्ट्राला सुन्न करून गेली होती. त्यानंतर आजपर्यंत ना शेतकऱ्यांच्या आत्महत्या संपल्या ना शेतकऱ्यांचं मरण. खरं तर सरकारचं धोरण हे शेतकऱ्याचं मरण असं म्हणतात आणि म्हणून इथली व्यवस्था शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचं धोरण का बदलत नाही, शेतकऱ्यांविषयीचं धोरण का बदलत नाही असा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. तो कवीलाही पडलेला आहे. निवडणूक वेगळी होती, राजकारण वेगळं आहे, परंतु आपण व्यवस्थेवरती, प्रशासनावरती आणि लोकांच्या जगण्यावरती बोलत होतो. हे होते रानकवी हनुमंत चांदगुडे आणि आपण त्यांच्याशी भेटलो आहोत. धन्यवाद.